साताऱ्यातील परळी खोऱ्यात आढळला आजारी बिबट्या, उपचारासाठी पुण्याच्या वन्यजीव केंद्रात दाखल. परळी खोऱ्यातील कुस खुर्द, तालुका सातारा गावच्या हद्दीमध्ये वन विभागाला आजारी अवस्थेमध्ये असलेला बिबट्या आढळून आला. याची माहिती मिळाल्यानंतर वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी या बिबट्याला ताब्यात घेतले. त्याला उपचारासाठी पुण्यातील वन्यजीव उपचार केंद्रामध्ये दाखल करण्यात आले आहे. दरम्यान, हा बिबट्या 1.5 वर्षाचा असून त्याला अजून शिकार करता येत नाही. तसेच तो आईपासून विभक्त झाल्याने त्याची ही अवस्था झाल्याची शक्यता अधिकाऱ्यांनी वर्तवली. कुस खुर्द हे परळी खोऱ्यातील डोंगरदऱ्यामध्ये वसलेले गाव. या परिसरातील पडीक क्षेत्रामध्ये गुरुवारी रात्री 9 वाजता थकलेल्या अवस्थेतील बिबट्या ग्रामस्थांना आढळून आला. ग्रामस्थांनी वन्य विभागाला याची माहिती दिली. माहिती मिळाल्यानंतर वनपरिक्षेत्र अधिकारी डॉक्टर निवृत्ती चव्हाण, वनपाल अरुण सोळंकी, वनरक्षक मारुती माने आणि इतर कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. हा बिबट्या थकलेल्या अवस्थेमध्ये होता, त्यामुळे तो आक्रमक पाहायला मिळत नव्हता. लोकवस्तीपासून 500 मीटरच्या अंतरावर हा बिबट्या भटकत होता. कर्मचाऱ्यांनी बॅटरीच्या उजेडामध्ये या बिबट्याला ताब्यात घेतले. बिबट्याला ताब्यात घेऊन सातारा येथील वन विभागाच्या कार्यालयामध्ये आणले. यानंतर एका डॉक्टरांच्या टीमने बिबट्यावर प्राथमिक उपचार केले. यावेळी डॉक्टरांना बिबट्याची प्रकृती गंभीर असल्याचं जाणवले. त्यानुसार पुण्यातील वन्यजीव केंद्रात बिबट्याला दाखल करण्यात आले आहे. तेथे त्याच्यावर उपचार सुरू करण्यात आले आहेत.